तर नमस्कार सर्वांना, कसे आहेत सर्वजण, बरे आहेत का? तर आता दुपार झालेले आहे, 1:30 वाजले आहेत, कारण आमचं आता जेवण झालेलं आहे, लंच टाईम झालेला आहे. कारण आमच्या इथे 1 ते 1:30 लंच टाईम असते, अर्ध्या तासात जेवण करून बसायचं, साईडला सरकायचं. तर आजचा विषय आहे नॉनव्हेज. लोकांचं गैरसमज आहे की नॉनव्हेज खाल्ल्यानंतर ताकद मिळते. बघा, मी लोकांना जे तुमच्या आमच्यासारखे जे आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, लहान लेकरं असतील, लहान लेकरांना पण आईवडिलांनी संस्कार दिले पाहिजे. बघा, आजपर्यंत जीवनभर आपण काय करत आलो की लहानपण दे म्हणजे लहान मुलांना असतात की त्याला जन्मल्यावर तुम्ही त्याचं आपण त्याला म्हणजे लोक पहिल्याच्या काळात बघा, लहान जन्मलेले लोक असतात किंवा थोडं मोठे आले की म्हणजे जसं त्याला समजायला लागतं की 12-13 वर्ष झाले की त्याला तालीममध्ये घालून टाकतात आईवडील. नंतर न तो तालीममध्ये त्याला ब्रह्मचर्याचं महत्त्व समजून सांगतात आणि चांगले संस्कारामध्ये चांगले संतांचे पुस्तकं वाचायला देतात, चांगले म्हणजे <clears throat> thoughts, विचार, लोकांना कसं बोलायचं, काय बोलायचं, आपण काय पालन केलं पाहिजे, आपल्या जीवनभर काय करायचं असेल, स्वप्न असेल तर आपण काय केलं पाहिजे, हे शिकवलं जातात. पण आताची घडी, आताचं टाईम, आताची वेळ असं नाही आहे. प्रत्येकाला असं वाटतं आहे की आणि आईवडील असे संस्कार देतात की नाही, मुलगा मुलगी गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड कर, एन्जॉय कर. आताची तर <clears throat> मुली चक्क आई सांगते की जावा BFला भेटून ये, आणि ती जसं आली की परत आई विचारते की माझी मुलगी आज त्याला भेटून आली, कौतुकानं आनंदाने सांगत बसतात की फॅमिलीला. तर मी फक्त एवढं सांगतो की बघा, आपले संस्कार आपल्या मुलांवर असतात. आपण काय करायचं काय नाही हे फक्त आपल्या आईवडिलांच्या हातात असतात, मोठ्या लोकांच्या हातात असतात. आणि हा विषय आता साईडला राहू द्या. माझा विषय आहे की नॉनव्हेज. लोकांचे गैरसमज आहे की नॉनव्हेज खाल्ल्यावर ताकद मिळते. बघा, ही सृष्टी आहे ना, ही जी धरती, ही सृष्टी, ह्याला मी परमात्मा मानतो. ही परमात्माने आपल्याला एक पहिलीच ताकद दिलेली आहे की ब्रह्मचर्य म्हणजे शक्ती. जसे की हे जग पूर्ण आज वासनेमुळे जन्माला आलेलं आहे, लक्षात घ्या. हे कुठं तर तुम्ही विचार करा की आपण कुठं तर सेक्स, जसं की आपण लग्न झालं हसतो, म्हणजे लग्न झाल्यावर आपण सेक्स वगैरे करतो, तर त्याच्यामुळं एखादं नवीन आत्मा, एखादं नवीन मूल बाळ व्यक्ती जन्माला येतं. म्हणजे तुमच्यात ते ब्रह्मचर्य जे ताकद जे आहे, जे वीर्य आहे, जे स्पर्म काउंट आहेत, ते किती ताकदवान असेल, कधी विचार केला आहे का? जर तुम्ही असं जर ते वेस्ट घालवत असाल, तुम्हाला ताकद राहणार आहे का शरीरामध्ये? आणि <clears throat> लोक काय करतात, पोरं काय करतात, मुलं काय करतात, मुलगीसुद्धा असू दे, चुकीचं मार्ग निवडतात, हस्तमैथून करतात, मास्टरबेशन करतात, चुकीचं पॉर्न व्हिडिओ बघायचं आणि ताकद कुठं तर वेस्ट घालवायचं आणि मला ताकद पाहिजे, ताकद पाहिजे म्हणून मुक्या प्राण्यांना मारून खायचं. हे लोकांचं गैरसमज आहे, लक्षात घ्या. परमात्माने आपल्याला ताकद दिलेली आहे, त्या ताकदीचं चांगला उपयोग करा, शक्ती वाया घालू नका. आणि बरेच लोक आज तुम्हाला सांगतो मी, मला पण जसं मी पहिलं मला कळत नव्हतं, मला आज 9-10 वर्ष होत येत आहे की मी नॉनव्हेज सोडून. मी पण असं अज्ञान होतो, मला एवढं माहिती नव्हतं, खात होतो. पण आता जसं मी कळालं, मी बुद्धांचे पुस्तक वाचतो, हे म्हणजे साधू संतांचे जे महामानव महापुरुष या योगी योग पुरुष आजपर्यंत येऊन गेले, त्यांचे विचाराचं मी पालन करत आलेलं आहे. आज त्यांना बघत आलेलं आहे की ते पहिल्या ते ब्रह्मचर्याचं पालन करत होते. आज तुम्हाला माहीत असेल की स्वामी विवेकानंद, महर्षी दयानंद सरस्वती महाराज ते व्यक्ती जे होते, त्यांचे पण तुम्ही विचार बघा, त्यांनी पण अखंड बाल ब्रह्मचारी होते. त्यांनी नॉनव्हेज न खाता त्यांनी अखंड बाल ब्रह्मचर्याचं पालन करून त्यांनी काय काय केलेलं आहे, किती किती म्हणजे त्यांनी जिंकलेलं आहेत, विचार करा. तर मी एवढं सांगतो की मुक्या प्राण्यांना मारून खाऊ नका, ब्रह्मचर्याचं पालन करा, तुम्हाला ताकद कुठंही मिळवायची गरज नाही. आणि हा व्हिडिओमधून फक्त एवढाच संदेश आहे की लोकांना की बघा, मला जर थोडा जरी जखम झालं ना तर मी किती घाबरतो जीवाला. मी जीव मुठीत धरून मी दवाखान्यात जातो, डॉक्टरकडे जातो, डॉक्टर मला वाचवा वाचवा. का? कारण मला वाचवायचं आहे, मला जगायचं आहे. आणि तुम्ही चक्क त्याच्या मुक्या प्राण्यांच्या मुंडीवर सुरी ठेवून कोंबडीच्यावर ते तुम्ही काय करता, कापून खाता का नाही सांगा? त्याला त्याला वेदना नाहीत का? त्याला दुःख नाही का? त्याला त्रास नाही का? मग तुम्हाला कळत नाही का कसं असते ते? फक्त मी व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगतोय की प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे ह्या गोष्टीकडं. ब्रह्मचर्याचं पालन करा. परमात्मा ही कुणालाही उपाशी ठेवलेलं नाही आहे, प्रत्येकाला अन्न सर्वाला दिलेलं आहे या पृथ्वीवर. ह्या व्हिडिओमधून मी सांगायचं फक्त संदेश आहे की फक्त ब्रह्मचर्याचं पालन करा, ब्रह्मचर्य पालन करत राहा, तुम्हाला कुठेही ताकद मिळवायची गरज नाही. तर हा विषय तुम्हाला समजला असेल की एवढंच व्हिडिओ बनवण्यासाठी मी आज आलो होतो आणि उद्या परवा रोज माझे व्हिडिओ डेली येत राहतील. शॉर्ट व्हिडिओ पण त्याच्यामधून पण मी छोटासा संदेश देत जाईल. ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मला लाईक केल्यावरच, जसं की व्हिडिओ माझा पळाला किंवा एक जरी लाईक तुम्ही केला ना तर मला मोटिवेशन मिळतं. ह्या व्हिडिओला तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या, कारण मी माझे विचार थॉट जे नॅचरली मला जे ताकद मिळते, शक्ती मिळते, ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा मी प्रयत्न करेन. प्रत्येकाला मी प्रेरणा देईल. जसं निसर्ग पृथ्वी निस्वार्थ सर्वांना प्रेम देतं, निस्वार्थ सर्वांना पुरवतं, तसं मी तुम्हाला प्रयत्न करेन आणि इथून पुढं व्हिडिओ येत राहतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर परत एकदा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.